का ह्याच्यात आपण टाकून मी आज अलग टाईपचंच मटण केलंय आता ह्याच्यात टाकलंय मी अद्रक कोथिंबीर लसूण कांदा तर ना मी टाकले ह्याच्यामध्ये असं ह्याचं काही नाही त्याचं पाणी सुकूच तर घालतं ते तसं आणि तेल लय मोठं होतं त्याच्यामध्ये तर हवं का आता ह्याचं टॅक टॅकची असं झालं हे हका हे बघा हव का त्याचा वाज आला मस्त ाटा राटा तर त्याला मी ह्याच्यावर तेल टाकून घेणार थोडं पीठ भाज बा हिथं पीठ भाजून घेतलं मी आणि त्याच्यात लाल चटणी टाकणार आहे आता आणि धबा मस्त पैकी हवा साऱ्या हवा का त्याच्यामध्ये इथं घ्यायला लागले मी दोन चमचे लाल तिखट तर हवा बाबा आता काय झालं ह्याच्यात लाल चटणी टाकली दोन चमचे पीठ टाकले चार चमचे काळी चटणी टाकली तीन चमचे तर आता हे त्याच्यात टाकणार मी थोडं शिजून हा कारण आता हे मसाला मी तिथं फ्राय करायचे कारण ह्याच्यामध्ये मी मस्त ते मिरचीचं चांगलं केलं पाहिजे व्हायर ना त्याच्यामधलं भाजायला आले ह्या लोखंडाचा तवा तर हा का मस्तपैकी भाजले तर आता ह्याला केलंय बंद नाही तर आता ह्याला तेल सुटण्याची काही नाही जरूत मला त्याच्यामध्ये मी हे शिजू घालणार हवा हे पण मस्त तेल तेलच आहे सगळं घेऊन टाकायचं टाकून घेतलंय मी आता मस्त पैकी हलवून घ्यायचंय एकदम छान झालंय हवा आजचं मटण ना बेगर कुकरला लावता हेरे बनवले हवा बघू शकता तुम्ही <coughs> मस्त हवं बरे तर आता हे धुवून टाकते मी हे एवढं राहिलेलं तर बघा कसं झालंय मटण सुगंध तर एकदम भारी सुटला हा काही वाव हा कांदा न मी आज भाजून टाकलाय चुलीवर कसं टाकतात भाजून तसा हा हो का कांदा भाजून टाकला आहे मी आज तर हा हो का मस्त तरी पण आली आहे हे बघा बघू शकतात कसं भारी आलं आहे ते मटण पाणी टाकून घेणार मला जेवढं पाहिजे तेवढं अशा ना ठेवलं आहे मी तसं हां बघा उकळी फुटायली आहे कशी भारी मी आता ह्याच्यात पान टाकून घेते मला जेवढं पाहिजे तेवढं मला पाहिजे होतं असं तर आता हे शिजणार पण आहे तरी हे पातील आहे माझं बारीक तर हा बघा हॉटेलमधलं काय मटण खातात तुम्ही एवढं घा भारी बनवलंय मटण हाँ हाँ भर, न, तरी या खायला आज काही चिकन नाही मटन आहे हे हवा का भरभरून ये जेवायला आणि कसं बनविलं आहे ना कमेंट करून सांगा हवा का इतकं लाज झालं आहे ना आज वाव एक लय असं तरी म्हणजे तेल पण आहे पण एवढं बी नाही आम्हाला लागत आहे शेवट तेल हवं का हे असं एवढं पाणी पण नाही झालं भरपूर हे भरपूर आहे